AMRAVATI Lok Sabha मतदारसंघात महायुतीतूनच विद्यमान खासदार नवनीत राणा यांना विरोध होत असताना आता AMRAVATI जिल्ह्यातील सगळ्या आंबेडकरी चळवळीतील नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी एकत्र येत आंबेडकरी अजेंडा आखत संविधान विरोधी भाजपला सत्तेपासून रोखण्यासाठी अमरावतीमधून सुरुवात केली. अमरावतीमध्ये एका हॉटेलमध्ये बैठक घेण्यात आली होती. नवनीत राणा विरोधात महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा देऊ असे तर खोटे जात प्रमाणपत्र असणाऱ्या नवनीत राणांना घरी बसवू असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.
फोरमच्या वतीनं अमरावतीला 2024साठी एक आंबेडकरी अजेंडा ठरवण्याचा प्रयत्न आजच्या या बैठकीमध्ये आम्ही घेतलेला आहे. 2024ची निवडणूक ही इतर निवडणुकींपेक्षा अत्यंत वेगळ्या घाटणीची आहे. संविधान वाचवायचं हे या निवडणुकीचं मुख्य ध्येय आहे. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून सामाजिक न्यायाचा जो पट आखून दिलेला होता तो नेस्तानाबूत करण्याचा प्रयत्न मोदी सरकारच्या वतीनं होतो आहे. सार्वजनिक उपक्रम हे सरकारच्या मालकीचे जे आहेत त्याचं खाजगीकरण मोठ्या प्रमाणात करतायत आणि देशामध्ये सर्वाधिक उद्योग मोठं उद्योग घराणं कोणतं असेल तर ते सरकार आहे. अदानी अंबानीपेक्षाही मोठे उद्योग सरकारच्या मालकीचे आहे. ती राष्ट्राची संपत्ती आहे. ती राष्ट्राची संपत्तीच खाजगी कॉर्पोरेट घराण्यांना देण्याचा प्रयत्न हा होतो आहे. त्याच्यामुळे हे राष्ट्राची संपत्ती वाचली पाहिजे, कारण ही केवळ संपत्ती नाही तर हे लाखो लोकांना रोजगार त्याच्यातून मिळते. त्याशिवाय या कंपन्यातून मिळणारा जो नफा आहे तो लोककल्याणासाठी वापरला जातो. म्हणून आमचं पहिला अजेंडा आहे की सार्वजनिक उपक्रमाचं खाजगीकरण करता येणार कोणीही करू नये आणि तो अजेंडा घेऊन आम्ही पुढे जातो आहे. त्याशिवाय शाळा महाविद्यालय जे सरकारी आहेत ते सरकारीच मालकीचे राहिले पाहिजेत, कारण आरक्षण हे केवळ सरकारी शाळांमधूनच आहे. खाजगीकरण झाल्यास मागास घटकांचा वर फार मोठ्या प्रमाणात अन्याय होईल आणि त्यामुळे आम्ही AMRAVATI लोकसभेच्या निमित्तानं जो अजेंडा आखलेला आहे तो अजेंडा केवळ AMRAVATI लोकसभेपुरता मर्यादित नाही, तो सबंध देशातील जनतेला न्याय देणारा असा अजेंडा असल्यामुळे तो अजेंडा घेऊन आम्ही अमरावतीला ही बैठक आयोजित केलेली आहे. AMRAVATI लोकसभेमध्ये हा राखीव मतदारसंघ असल्यामुळे इथे जो उमेदवार असेल तो आंबेडकरी विचाराचा असेल, सामाजिक न्यायाची भूमिका घेणारा असेल आणि या ठिकाणी जर एखादा व्यक्ती गेल्या 2 टर्म 3 टर्मपासून जर जातीचं खोटं दाखला घेऊन जर लढत असेल आणि त्याच्यासाठी केवळ सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय थांबवल्या जात असेल आणि तो व्यक्ती जर उद्याच्या निवडणुकीमध्ये भाजपाचं कमळ चिन्ह घेऊन जर लढत असेल तर मग ही निवडणूक संविधानच्या बाजूची की संविधानाच्या विरोधातची अशा पद्धतीची असल्यामुळे आम्हाला संविधानाच्या बाजूनं राहणं हे अत्यंत अगत्याचं आहे. आणि म्हणून मग ह्या निवडणुकीमध्ये आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल बळवंत वानखडे याच्या मागे राहण्याचा प्रयत्न आमच्या आज आंबेडकरी अजेंडा हा जो 2024चा ठरवलेला आहे, एक मिनिट, आंबेडकरी अजेंड्याच्या माध्यमातून 13 मुद्दे हे अजेंड्यामध्ये घेतलेले आहेत. ते अजेंडे भाजप हा खाजगीकरण करत असल्यामुळे आम्ही तो काँग्रेसकडे पाठवत आहोत का काँग्रेस आघाडीकडे पाठवत आहे. काँग्रेस आघाडीने त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये हा अजेंडा राबवावा अशी आमची भूमिका आहे.
केलं जातचोरचं. आम्हाला माहित नव्हतं की बा असं काही घडणार म्हणून. चाललं बा चाललं, आपण सोबत जायचं आहे, मायनॉरिटीचं आमदार आहे, मायनॉरिटीचे खासदार होणार आहे म्हणून काम केलं. आणि समोर बाई निवडून आल्याबरोबर दुसऱ्याच दिवशी भाजपच्या पारड्यात बसली. भाजपचा विषय असा आहे की भाजपनं आता तुम्हाला सर्वांना माहित आहे की भाजप संविधानाच्या विरोधात आहे, आपल्या विरोधात आहे. मग असे आमचे मतं घेऊन एक तर ते जातचोरही आहे आणि त्यात आमचे मतं घेऊन आमच्यासोबत गद्दारी. आता पांढरीचा विषय जर घेतला तर आम्ही ते पांढरीच्या विषयामध्ये आम्ही बंटी भाऊ, मी, रितेश तेलमोरे, किरण गुर्दे, आम्ही 4-5 लोक म्हणजे आमची भूमिका त्या लोकांना सांभाळण्याची होती दादा. पण जेव्हा आम्ही कलेक्टर ऑफिसला किरण भाऊ गुर्दे आणि मी गेलो तर तेव्हा त्या कमलेश पटेल सोबत, नितीन पटेल सोबत रवी राणा आणि डॉक्टर राजेंद्र गवई. म्हणजे हे पद्धत कोणती आहे? तुम्ही एका इकडे समाजाला म्हणता की आपलं गेट बनलंच पाहिजे, म्हणजे राजकारण तिथून झालं सुरू पांढरीतून. हो बा, एखाद्या आपल्या आई बहिणीवर मोठा हे झाला असता, घात झाला असता, तेव्हा जर आपण गाव सोडलं असतं आणि तेव्हा जर आपण काही विषय केला असता तर ते महत्वाचं असतं. त्या गेटसाठी आपण एवढं मोठं राजकारण घडवून आणलं आणि त्या राजकारण म्हणून कशासाठी आणलं का ते मतदारसंघ बळवंत वानखडेचा आहे. आणि मी तर आव्हान करतो बा की त्यांनी जे म्हणतात की आम्ही लोकसभा लढवण्यासाठी आम्ही इच्छुक आहे, घराणेशाही आहे, माझ्या विरोधात चॅलेंज आहे. आज व्हिडिओ चालू करा, व्हिडिओ रेकॉर्डिंग. माझं चॅलेंज आहे की मी ज्या प्रभागातून उभं राहीन त्या प्रभागातून राजेंद्र गवईने उभं राहा, मला हरवून दाखवा, मी निवडून येतो त्याच्या विरोधात. पण तुम्ही लोकसभेचा विषय घेता आणि जो माणूस चांगल्या पद्धतीनं काम करत आहे, ज्या पद्धतीनं आपण त्या आता रवनीत राणाला हरवण्याचा कोणीच काम करू शकत नाही. आपल्याला सर्वांना माहिती आहे का तिला हरवण्यासाठी आपल्या.
AS news महाराष्ट्राकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.